ओम काली सर्वांना. आजचा जो व्हिडिओ आहे तो माता श्री मळगंगावरती असणार आहे. मळगंगेची माहिती बऱ्याच जणांना आहे, जी निघोजवासिनी आहे, पण त्यासोबतच तिच्या इतर 6 बहिणी ज्या आहेत, ज्या पारनेर तालुक्यामध्ये इतरत्र त्यांनी आपली ठाई ठाई ठाणे मांडलेली आहेत. म्हणजेच निघोज निवासिनी मळगंगेसोबतच इतर 6 देव्या ज्या आहेत त्या अशा एकूण मिळून 7 मळगंगा पारनेर तालुक्यामध्ये प्रसिद्ध आहेत, ज्यामध्ये सर्वात प्रथम येणारी निघोज निवासिनी श्री मळगंगा, दुसऱ्या क्रमांकावरती असणारी चिंचोलीची मळगंगा, तिसऱ्या क्रमांकावरती दरेवाडी गावातली मळगंगा, चौथ्या क्रमांकावरती असणारी ढोलवडची मळगंगा, पाचव्या स्थानकावरती असलेली करंदीमधली मळगंगा, सहाव्या स्थानकावरती बेलापूर येथील मळगंगा आणि सातव्या ठिकाणावरती उंब्रज ठिकाणी असलेली ही मळगंगा आहे. अशा सातही या देवता आहेत, या मळगंगेच्या बहिणी मानल्या जातात. यापैकीच पाचव्या क्रमांकावरती जी असणारी मळगंगा करंदी गावामध्ये आहे तीच मळगंगा माझ्या घरामध्ये आहे. तर पुढील व्हिडिओमध्ये मी श्री मळगंगा मातेविषयी माहिती सांगणार आहे, जी करंदी गावामध्ये आहे त्या मळगंगेविषयी. जर तुम्हाला इतरही देवींच्याबद्दल जे इतर 6 ज्या देवता आहेत मळगंगेच्या बहिणी, त्यासंबंधीही माहिती हवी असेल तर मला नक्की कमेंटद्वारे सांगा. इतर 6 सोबतच करंदी गावामध्ये स्थित असलेली जी मळगंगा आहे तिची माहिती मी तुमच्यापर्यंत नक्की पोहोचवेल. निघोज निवासिनी मळगंगेबद्दलची माहिती सांगून झाल्यावरती लगेचच करंदीमध्ये असलेल्या मळगंगेविषयी मी माहिती तुम्हाला पोहोचवणार आहे. तर निघोज निवासिनीची जी कथा आहे ती तर सर्वश्रुत आहे, सर्व परिचित आहे, ती सर्वांना आवडतेच. पण यासोबतच मळगंगेचा जो पाचवा अवतार आहे किंवा पाचवी जी बहीण आहे करंदी गावामध्ये असलेली, तिची माहिती तर अत्यंत रोचक आणि मन थक्क करणारी आहे. तेव्हा माझे येणारे जे पुढचे भाग आहेत मळगंगा देवीवरती ते हमखास बघा, न चुकता व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. आणि तुम्हाला याबद्दल आणखी कुठली माहिती हवी असेल तर मला कमेंटद्वारे किंवा माझा जो फोन नंबर इथे मेन्शन केलेला आहे व्हिडिओमध्ये त्यावरती तुम्ही नक्की कॉल करू शकता आणि तुमच्या मनातल्या शंका ज्या काही असतील ते विचारू शकता. तोपर्यंत धन्यवाद. जगदंबा सर्वांचं कल्याण करो. आई मळगंगेच्या नावाने उधो उधो. आशा करतो की व्हिडिओ सर्वांना आवडला असेल. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. ओम काली.